आज जिल्हा परिषद गटात जिल्हा परिषद गटात जयदीपया भोसले व हो, मीनाक्षीताई पुजारी यांचा प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे ह्या विजयामागे असंख्य लोकांचा ग्रामस्थांचा कार्यकर्त्यांचा व सहकार्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आज आम्ही संघर्ष करत असताना दहा दहा वर्ष आज तुरण राजकारणात येत असताना काही जुने लोक जिरवाजीरवीचे राजकारण करत असतात पण ज्यांनी ज्यांनी आमचे जीरवाजुरीचे राजकारण करायला गेले त्यांना कायमच राजकारणातून करून आम्ही घरी बसवलेलं आहे एकंदरीत वातावरण सगळीकडे भाजपच म्हणजे असं केलं होतं की भाजपच्या सगळीकडे शेतातील शिवसेनेची एक ही सीट लागणार नाही परंतु निकाल अनपेक्षित अतिशय म्हणजे शिवसेनेच्या बाजूने आले त्याबद्दल काय वाटते तुम्हाला आमदार बाबर असतील तानाजी पाटील अध्यक्ष असतील यांच्या कामाचाच कर्तृत्वाचा ठसा एवढा मोठा आहे की फक्त कोणी गणित बांधू शकत नाही ह्या दोघांच्या कामाच्या कर्तृत्वावर म्हणा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणा हा निकाल लागलेला आहे आता इथून पुढं काय तुमचं म्हणजे ध्येय राहील ज्या तुमच्या विचारांचे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त काम करता येईल ह्या गोष्टी राबवल्या जातील वैयक्तिक आम्ही असो सर्व मित्रपर्वा असो यांच्यापासून ज्योतिबा जाऊन सुहासबाया अध्यक्षांकडे जाऊन कामं तुर्तात करून आणले जातील त्यामुळे सर्व खरसंडी जिल्हा परिषद गटातील लोकांचा मित्रपर्वांचा खूप खूप आभार मानतो व वर साथ लाभाव एवढं आशा व्यक्त करतो धन्यवाद Ejam, Rahat Kematan,